तर मित्रांनो, हे आहे बार्शी रोडवरील ब्रिजचं काम. इकडं वडवणी साईड आहे आणि बऱ्याच दिवसापासून हे काम असंच आहे ब्रिजचं. मित्रांनो नमस्कार, राम राम. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बार्शी नाका इथं आलेलो आहोत आणि बार्शी नाक्याच्या ब्रिजचं कुठवर काम आलं आहे आज आपण पाहणार आहोत. हे पाठीमागं पहा, माझ्या बार्शी नाक्याचं ब्रिज आहे. इथून वरी जायला रस्ता आहे, वरी आपण पाहूया कुठवर काम झालं आहे ते. मित्रांनो, आपण आता वरच्या साईडला आलेलो आहोत पुलाच्या. माझ्या पाठीमागं वडवणीकडली जाणारी साईड आहे. इथं पण असं जास्त काही असं काम झालेलं नाही आहे आणि आता त्या साईडला पण जाऊन पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता ह्या साईडला जाऊन पा बीडच्या स्टेशनच्या साईडला इकडं किती काम झालं आहे आपण ते पाहणार. तर मित्रांनो, सध्या मी आलो आहे ब्रिजच्या आपल्या स्टेशनच्या साईडला. त्या साईडला वडवणी आहे, तर वडवणी साईडने काहीच काम झालेलं नाही आहे आणि हे बीडच्या साईडने आपल्याला पुलाच्या एकदम जवळ अशी पटरी येऊन पडलेली आहे, पाहू शकता आपण. ही इथवर अशी पटरी येऊन पडलेली आहे, खडी बी टाकणे झालेलं आहे. ही इकडं आपलं बीडचं रेल्वे स्टेशन आहे आणि हे इकडं वडवणी साईड आहे आणि हे बार्शी नाक्याचं फुल आहे. तिथं फुलाचं काम अर्धवट बाकी आहे आणि फुलाच्या एकदम जवळच असं ही पटरी येऊन ठेवलेली आहे. पुलाच्या बाजूला असे काम चालू आहे. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज आपण बार्शी नाक्यापासलं पुलावरचं काम पाहिलं होतं आपण. आजपास तर आपल्या पुलाच्या एकदम जवळ म्हणजे इथवर असं पटरीचं काम झालेलं आहे. नाक्याचं फुल आहे एकदमच जवळ. तर भेटूया मित्रांनो लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.